नमस्कार, मी सोनाली Veg Nonveg या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण उपवासाचा वरईच्या तांदळाचा भात बनवणार आहोत. वरईला बऱ्याच ठिकाणी भगरसुद्धा म्हणतात. तर अगदी झटपट अशी रेसिपी तयार होते दहा ते पंधरा मिनिटात. हा भात चवीला तिखट असल्यामुळे तुम्ही असाच खाऊ शकता किंवा यासोबत दही किंवा शेंगदाणा आमटीसुद्धा खाऊ शकता. शेंगदाणा आमटीची रेसिपी मी चॅनलवरती आधीच अपलोड केलेली आहे, पाहायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. हा भात बनवण्याकरता साहित्यामध्ये एक वाटी वरईचं तांदूळ घेतले, अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतले, आता तूप घेतले. यामधील आपल्याला फक्त दोन चमचे तूप लागणार आहे. हा चमचा एकदम छोटा आहे. आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, तर ह्या कमी तिखट मिरच्या घेतल्यात मी. यानंतर आपल्याला आता शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्याकरता गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये शेंगदाणे घालूयात आणि छान असे खमंग भाजून घेऊयात. तर मंद गॅसवरतीच हे शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले खमंग भाजल्यानंतर याच्या सालींना अशा उभ्या भेगा पडल्यासारख्या दिसतात. तर बघा, हे शेंगदाणे आपले छान असे भाजून झालेत. तर हे आता आपण थंड करून घेऊयात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या इथे दाखवल्याप्रमाणे अशा कट करून घालायच्या. आता ह्या मिरच्या आपण वाटून घेऊयात. थोड्याशा जाडसरच वाटून घेतल्यात. मी इथे कमी तिखट मिरच्या वापरल्यात. तुम्हाला जर तिखट भात हवा असेल तर तुम्ही तिखट मिरच्यासुद्धा वापरू शकता. आता यातील मिरची काढून ठेवली आणि यामध्ये शेंगदाणे घालून थोडेसे जाडे भरडे असे वाटून घेतलेत. असे थोडेसे जाडे भरडेच वाटायचे. हे भातामध्ये घातल्यानंतर भात खाताना हे दाताखाली येतात आणि चवीला खूप छान लागतात. आता भात बनवण्याकरता गॅसवरती एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये सुरुवातीला वरईचं तांदूळ भाजून घेऊयात. वरईचं तांदूळ सुरुवातीलाच धुवून घ्यायचं नाही, असंच एकदा असं भाजून घ्यायचं. भाजल्यानंतर बघा हे असं एकदम पांढरं शुभ्र दिसतं. भाजलेली वरई एका वाटीमध्ये काढून घेते आणि आता याच पॅनमध्ये दोन चमचे तूप घातले. यामध्ये वाटलेली मिरची घालायची आणि छान अशी परतून घ्यायची. दीड ते दोन मिनटं ही हिरवी मिरची परतून घेतली. यानंतर यामध्ये पाणी घालायचं. तर एक वाटी वरईसाठी मी इथे तीन वाट्या पाणी घालणार आहे, म्हणजेच आपल्याला वरईच्या तिप्पट पाणी घालायचं. लगेच यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. या पाण्याला आता चांगली उकळी येऊन देऊयात. तोपर्यंत आपण ही वरई भाजून घेतली होती, ही स्वच्छ धुवून घेऊयात. भाजलेल्या वरईमध्ये भरपूर सारं पाणी ओतून चांगल्या हाताने चोळून घेतली आणि यामधील पाणी काढून घेतलं. या पाण्याला छान अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम कमी केली आणि यामध्ये आता वरईचं तांदूळ घालायचं.
आता हे वरईचं तांदूळ छान असं एकसारखं हलवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यम किंवा मग लो करायची आणि आता यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवून तीन ते चार मिनिट वरईचं तांदूळ शिजवून घेऊयात. एकूण चार मिनिट झालेत. आता या भातावरील झाकण काढूयात आणि इथे तुम्ही पाहू शकता यामधील पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे. भात एकदा असा हलवून घ्यायचा. अजून हा भात थोडासा पातळच आहे. आता ह्या स्टेजला यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. बनवलेला सर्व शेंगदाण्याचा कूट भातामध्ये घालून घ्यायचा आणि छान असा मिक्स करून घ्यायचा. तर बघा, या शेंगदाण्याची मी साल काढलेली नाही. तुम्हाला जर साल काढायची असेल तर शेंगदाणे भाजल्यानंतर याची साल तुम्ही काढू शकता. भात आपला नव्वद टक्के शिजलेला आहे, त्यामुळे आता एकसारखा असा हलवून घ्यायचा आणि आपल्याला फक्त आता दोन मिनिटासाठी यावरती झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनी भातावरील झाकण काढायचं. तर तुम्ही पाहू शकता आपला हा भात खाण्याकरता आता तयार आहे. यातील पाणीसुद्धा पूर्ण आटलंय आणि एकदम असा सुटसुटीत झालाय. आता जरी थोडासा ओलसर दिसत असेल तर जसा जसा हा थंड होतो तसा तसा अजूनच हा सुका होतो. गॅसची फ्लेम मी बंद केली. तर तुम्हाला मी इथे दाखवते भात शिजलाय की नाही. असा बोटाने ह्या तांदूळ दाबून बघायचा, एकदम मऊसूत असा भात शिजलाय. तुम्ही हा वरईच्या तांदळाचा भात नक्कीच बनवून पहा. बनवायला खूप सोपा आहे. अगदी तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरी देखील एकदम बरोबर येणार. यामध्ये चुकण्यासारखं असं काहीच नाही. हा नुसता जरी भात खाल्ला तरी देखील चवीला खूप छान लागतो. नवरात्रीमध्ये बऱ्याच जणांचे नऊ दिवसाचे उपवास असतात, तर रोज रोज आपल्याला काय बनावं हा प्रश्नच असतो. खिचडी तर रोज रोज आपण खाऊ शकत नाही किंवा मग तेलकटसुद्धा खायचं नसतं. अशा वेळी ह्या वरईच्या तांदळाचा भात तुम्ही बनवू शकता. हा वरईच्या तांदळाचा भात खाल्ल्यावर जास्त वेळ भूक देखील लागत नाही. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर Veg Nonveg Tadka या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.